बाजारातील भाज्या ताज्या आणि सकस असल्याचं समजून आपण खरेदी करतो, पण 2 ते 4 दिवसांपूर्वी काढलेल्या किंवा उपटलेल्या भाज्या एवढ्या ताज्या कशा राहतात असा प्रश्न तुम्हाला पडत असेल. एका व्यक्तीने एका केमिकलमध्ये भाजी बुडवल्यानंतर पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. केमिकलचा वापर करून भाज्या ताज्या ठेवता येतात याचा आपण कधी विचारही केला नसेल, पण सध्या असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. केमिकलमध्ये बुडवल्यानंतर लगेच भाजी ताजी होताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. अधिक माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यामध्ये एका बादलीत ठेवलेल्या केमिकलयुक्त पाण्यात शिळी झालेली भाजी बुडवल्यानंतर काही क्षणात ती ताजी तवानी झालेली दिसते. त्यामुळे आता बाजारातील प्रत्येक ताज्या दिसणाऱ्या भाज्या खरोखर ताज्या असतील याची शाश्वती नाही. अशा भाज्या विक्री केल्यामुळे ग्राहकांची फसवणूक होऊ शकते आणि शरीरासाठी हे खूप हानिकारक आहे. भाज्या ताज्या करण्यासाठी वापरण्यात येणारे केमिकल बिहारमधील एका कंपनीत तयार करण्यात येत असल्याची माहिती आहे. तर हे केमिकल भाज्या ताज्या करण्यासाठी तयार करण्यात आले नसून ते पिकावरील फवारणीसाठी तयार करण्यात आल्याची माहितीसुद्धा अन्न व औषध प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे आता ग्राहकांनी अशा ताज्या भाज्या खरेदी करण्यापासून सावध राहिलं पाहिजे. बरेचसे व्यापारी याचा उपयोगसुद्धा करत असतील अशा अनेक लोकांनी कमेंट्स केलेले आहेत.